राणे यांच्या संकल्पनेतून या उत्सवाची निर्मिती झाली. त्यावेळी कोकणातल्या उद्योजकांना, व्यावसायिकांना, शेतीपूरक व्यवसाय करणाऱ्यांना मोठ्या शहरांमध्ये बाजारपेठ मिळावी आणि थेट पैसा आमच्या शेत शेतकऱ्याच्या खिशात जावा ही त्यामागची संकल्पना होती. आज मागे वळून पाहिलं तर ती बऱ्यापैकी यशस्वी झालं असं म्हणायला हरकत नाही. आम्ही हजारो कोटीची उलाढाल होत नसेल पण शेकडो कोट्यांनी तरी वर्षभरामध्ये उलाढाल होते आणि तो पैसा थेट आमच्या शेतकऱ्यांच्या, कोकणातल्या उद्योजकाच्या खिशात जातो, याबद्दल समाधान आहे. हा शिवाजीनगरचा मालवणी महोत्सव आज.
जी राणे आणि कोकण ग्राम विकास मंडळ यांच्या पुढाकाराने गेली पंचवीस वर्ष सातत्याने हा मालवणी महोत्सव आयोजित होतोय आणि हा मालवणी महोत्सव कोकणातले सर्वच प्रकार या इकडे आपल्याला त्याचा आस्वाद घेता येतो आणि त्याच्यामुळे आगळेवेगळे उपक्रमही म्हणजे स्टेजवरती दशावताराचे कार्यक्रम असतील, अनेक असे उपक्रम या इकडे होत असतात आणि लोकं आवर्जून वर्षभर या मालवणी महोत्सवाची वाट बघत असतात. एक आपुलकीचा, एक घरोबाचा नातं या महोत्सवाशी सगळ्या ठाणेकरांचं झालेलं आहे. मी आपल्या माध्यमाने सर्व ठाणेकरांना आवर्जून या महोत्सवाचं निमंत्रण देत आहे. त्यांनी येऊन या महोत्सवाला भेट द्यावी.
कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय श्री सीतारामजी राणे साहेब यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेला हा मालवणी महोत्सव दोन हजार चोवीस गेली चोवीस वर्ष विविध अशा उपक्रमांचं आयोजन या मालवणी महोत्सवांच्या माध्यमातून केलं जातं.
मागून घ्या बोलतो तर आयला यार हलवतो. काय फालतूगिरी लावले यार.
प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती या ठिकाणी झालेली आहे. विविध स्टॉल्सला भेट देत ते या रंगमंचावर उपस्थित होणार आहेत.
आतमध्ये
मी कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय श्री सीतारामजी राणे साहेब यांना विनंती करतो की आपण मान्यवरांना या मंचावर घेऊन यायचं आहे.
ए, हात मागे घ्या, हात मागे घ्या, मागून घ्या. ए, मागून घ्या, मागून घ्या. ए, मागून घ्या थोडा हात घे ना, मला दिसत नाही काय. ए अरे महेश काय करतोय यार, माझ्या पूर्ण फ्रेम वाट लावली यार.
विभागातील नागरिक आहेत, रहिवासी बंधू भगिनी आहेत, त्याच पद्धतीने आमचे रसिक प्रेक्षक आहेत, त्यांना विनंती राहील की समोरील ज्या खुर्च्या आहेत त्या आपल्यासाठीच आहेत, त्या खुर्च्यांवर आपण बसून घ्यायचं आहे.
मागून घ्या रे, मागून घ्या.
मालवणी महोत्सवाच्या या प्रांगणामध्ये इतरत्र न फिरता उद्घाटन समारंभासाठी आपण खुर्च्यांवर बसून घ्यावं.
मागून घ्या, मागून घ्या.
काही क्षणातच आपण आजच्या या उद्घाटन समारंभाला सुरुवात करणार आहोत. या ज्या समोर विकासजी पाटील साहेब या ठिकाणी
खेकडा गेला बाहेर, थांब. सोल काढेल तो सोल.
मालवणी महोत्सव दोन हजार चोवीस यंदाचं हे पंचवीसावं वर्ष आहे. विनंती करतो की आपण खुर्च्यांवर बसून घ्या. पत्रकार मित्रांना सुद्धा विनंती राहील अगदी थोड्याच वेळात आपण या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करतो आहोत. कार्यक्रमाचं प्रथमतः या ठिकाणी स्वागत करण्यात येईल उपस्थित मान्यवरांचं. मला प्रमुख उपस्थिती लाभलेले सन्माननीय आमदार संजयजी केळकर साहेब यांना या ठिकाणी आपण शाल आणि स्नेह भेट देऊन त्यांचं या ठिकाणी सहर्ष
कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित मालवणी महोत्सवाचे आयोजक आमचे सहकारी मित्र सीताराम राणेजी, माझे दुसरे सहकारी विधिमंडळातले आमदार निरंजन डावखरेजी, परिवहन सदस्य विकास पाटीलजी, देसाई साहेब, नईबागकरजी, या ठिकाणी उपस्थित असलेले स्वप्नालीताई साळवी.
गावाची आपल्या मातीची आठवण करून देणारं एक या इकडे पूर्ण माहोल असतो आणि त्याचबरोबर त्या संबंधांचा गोडवा ज्यावेळेस इकडे असतो त्यावेळेस माश्याचा फ्राय होण्याचा सुवास, वास नाही सुवास, तोही या इकडे असतो आणि त्याच्यामुळे आवडीने लोक शुक्रवार, शनिवार, रविवार हे तीन दिवस या इकडे भरगच्च अशी गर्दी करतात आणि वेगवेगळे कार्यक्रम आपण या इकडे घेतात. महत्त्वाचं म्हणजे दशावतार तो कार्यक्रम आहे. मगाशी केळकर साहेबांनी आल्या आल्या पहिले तोच प्रश्न विचारला की दशावतार कधी आहे, कारण दशावतार हा खऱ्या अर्थाने फार कमी ठिकाणी आता होऊ लागला आहे आणि फार कमी लोक हे करू लागलेत. या संस्कृतीला जोपासण्यासाठी या कलाकारांना अशा कार्यक्रमाच्या माध्यमाने जो आर्थिक पाठबळ भेटतो तो आपल्या सगळ्या आयोजकांच्या माध्यमानेच तो भेटतो आणि आपण आवर्जून या मालवणी महोत्सवाचं सातत्याने एवढ्या वर्ष आयोजन करताय आणि लोकांसाठी ही एक खऱ्या अर्थाने मेजवानी उपलब्ध करून देत आहे, त्यासाठी आपले मनापासून आभार व्यक्त करतो, या उपक्रमाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
जे काय ते मागून घ्या, उगाच मग लपडा नको.
जोरदार टाळ्या, आपल्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये साहेबांचं या ठिकाणी मालवणी महोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सन्माननीय श्री डावखरे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करतायत. त्याच पद्धतीने सन्माननीय त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. मी साहेबांना विनंती करतो की या स्वागताचा आपण स्वीकार करावा. त्याच पद्धतीने.
या मालवणी महोत्सवाला भेट देत असताना आपण बघतोय की वेगवेगळे मालवणी कोकणी पदार्थ या इकडे आपल्याला चाखायला भेटतात.
काही दिवसांपूर्वी माझ्या फेसबुक पेजवरनं मी कोकणातले रम्य असे जे दृश्य आहेत त्याचे फोटोजही टाकले होते. एम टी डी सीकडनं या सगळ्या ठिकाणांचं प्रमोशन होतं आहे. मी खरं तर सगळ्यांना विनंती करीन की आपण परदेशात जाण्याच्या ऐवजी कोकणातले हे जे सुंदर ठिकाण आहेत याच्याकडे जर आपण गेलात तर निश्चितपणे त्या तिकडच्या लोकांचं आर्थिक उत्पन्नही वाढतं आणि त्याचबरोबर आपल्या लोकांना आपल्या इकडचं पर्यटन स्थळ किंवा आपल्या इकडचं सौंदर्य जे सृष्टीचं आहे ते बघायला भेटेल.
आमचे सहकारी सीताराम राणे यांच्या पुढाकाराने मालवणी महोत्सव पंचवीसाव्या वर्षात पदार्पण केलं. हा रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि खरं म्हणजे ठाणेकर नागरिक इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या महोत्सवाला भेट देतात, त्याला प्रतिसाद देतात आणि ही एका बाजूला महोत्सव पण आहे आणि दुसरीकडे ही एक चळवळ पण आहे. छोट्या मोठ्या उद्योजकांना, खाद्यपदार्थ बनवणाऱ्यांना देखील या माध्यमातून लाखोच्या संख्येने इथे आठवड्याभर लोक येत असतात, ठाण्याच्या बाहेरचे देखील येत असतात आणि या माध्यमातून एक मोठं आर्थिक ताकद देखील त्या त्यांना मिळत असते. ठाणेकर नागरिक जे जे चांगलं असतं त्याला प्रतिसाद देखील देतात आणि मालवणी महोत्सवाच्या मागचं आयोजन जे आहे ते उत्तम आणि भरभक्कम असल्यामुळे लोक वाट बघत असतात की मालवणी महोत्सव कधी सुरू होईल. या मालवणी महोत्सवाचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि मला खात्री आहे की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद मिळेल आणि त्यानिमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रमाला देखील प्रतिसाद मिळेल. दशावतारी, डबलबारी हे सगळी लोककला जी आहे ती जिवंत ठेवण्याचं काम या मालवणी महोत्सवाच्या निमित्ताने होत असतं आणि त्यामुळे मला ठाणेकरांचं तर मी कौतुकच करेन की ते प्रतिसाद देतातच, पण ठाण्याच्या बाहेरचे लोक देखील याला उत्तम प्रतिसाद देतील याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
पंचवीसावा म्हणजे रौप्य महोत्सवी हा मालवणी महोत्सव आहे मालवणी महोत्सव आहे. कोकण ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून हे आपण साजरं करतोय गेली पंचवीस वर्ष. यावर्षी रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं आपण दरवर्षीच डबलबारी असते, दशावताराचं नाटक असतं, पण यावेळी लोककलातले आणखीन काही भाग म्हणजे भारूड असेल. यावर्षी पहिल्यांदाच आपण संपूर्ण तीन तासाचा भारूडचा कार्यक्रम आपण कृष्णाई अरुळेकर या मुलीचा, जिला राज्य राज्य शासनाने पुरस्कार दिलेला आहे, या भारूड तिने सादर करते त्याच्याबद्दल अशा प्रकारचे म चांगले कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. खवय्ये तर दरवर्षी नेहमीप्रमाणे असतातच आणि खवय्यांसाठीच हा मालवणी महोत्सव प्रामुख्याने आणि कले ह्या दोन्हीची काय म्हणतात ती भूक भागवण्यासाठी हा उत्सव आपण करतो. नेहमीप्रमाणे यावर्षी सुद्धा लोकं येतील. तुमच्या माध्यमातून या दहा दिवसात दोन ते अकरा या कालावधीत आमच्या ठाणेकरांनी एकदा तरी या मा मालवणी महोत्सवाला भेट द्यावी अशी तुमच्या वतीने विनंती करतो.